माझे नाव दीपक आहे. साधारणतः दहा बारा वर्षांपूर्वी मी एकदा मावशीच्या घरी आलो होतो आणि त्यानंतर ही दुसरी वेळ आहे. प्रवास लांबचा असल्यामुळे मी घरातून पहाटेच निघालो होतो, पण अर्ध्या रस्त्यात आल्यावर एस टी बस अचानक बंद पडली. त्यामुळे शहरातून एक मॅकॅनिकला बोलावण्यात आले. त्यामुळे बराच वेळ वाया गेला आणि मावशीच्या गावी पोहोचण्यासाठी दुसरे कोणतेही साधन नव्हते. त्यामुळे वाट पाहण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यानंतर गाडी दुरुस्त झाली आणि आम्ही पुढील प्रवास चालू केला. पण रात्रीचे दहा वाजले असतील तेव्हा मी गावच्या निर्जन बसस्थानकावर उतरलो. तेव्हा मी पुढे गेल्यावर आजूबाजूला पाहिले तर फक्त शेत आणि काही झाडं दिसत होती. उन्हाळ्याचे दिवस चालू होते, पण तरीही दूरवर एकही माणूस दिसत नव्हता. सर्वसाधारणपणे उन्हाळ्याच्या दिवसात बस स्टँडवर गर्दी असते, कारण या दिवसात मुलांना सुट्ट्या असल्यामुळे लोकांचे बाहेर गावी येणे जाणे चालू असते. पण इथे जणू माणसंच नसल्यासारखे वाटत होते. रात्री आठ वाजेपर्यंत इथून पुढच्या प्रवासासाठी घोडागाडी मिळेल, अन्यथा सात किलोमीटर पायी प्रवास करावा लागेल असे मला सांगण्यात आले होते. पण गाडी खराब झाल्यामुळे मला या स्टँडवर यायला उशीर झाला. त्यावेळी मोबाईल फोनही नव्हते, नाहीतर मी माझ्या मावस भावाला फोन करून बोलावून घेतले असते. आता माझ्याकडे पायी चालण्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून मी माझ्या शर्टच्या खिशातून एक सिगरेट काढून पेटवली आणि सिगरेट ओढत पुढे चालू लागलो. आता मला पायी सात किलोमीटर चालायचे होते. मावशीच्या गावाच्या अगोदर एक गाव लागणार होते आणि त्यानंतर मावशीचे गाव होते. माझ्याकडे सामानाच्या नावाखाली फक्त एक छोटी बॅग होती, ज्यात मिठाईचे बॉक्स, कपडे आणि माझ्या आईने मावशीसाठी दिलेल्या इतर गोष्टी होत्या. शहरातून इथे येण्यासाठी फक्त दोनच गाड्या होत्या. त्यापैकी एक तिकडून सकाळी निघाली होती, ज्या गाडीतून मी आलो होतो, आणि दुसरी संध्याकाळी सहा वाजता सुटत होती. बॅग खांद्यावर लटकून सिगरेट ओढत मी पुढे चालत होतो. सात किलोमीटरचा प्रवास पायीच करावा लागणार हे मला माहीत होतं, कारण हा ज्या प्रकारचा परिसर होता तिथे माणसं कमी आणि घनदाट झाडीच जास्त होती. दोन किलोमीटर चालल्यानंतर मी एका छोट्या वस्तीजवळ आलो, पण हे माझे गंतव्यस्थान नव्हते. मला अजून पाच किलोमीटर चालायचे होते. वस्तीतील मोकाट भटक्या कुत्र्यांचा वावर टाळण्यासाठी मी वस्तीतून जाण्याऐवजी बाहेरच्या वाटेने जाणे योग्य मानले. माझ्या एवढेच लक्षात होते की यानंतर येणाऱ्या दुसऱ्या गावात मला पोहोचायचे आहे. मग तीन किलोमीटर गेल्यावर ते माझे मावशीचे गाव येणार होते. मावशीनेही राहण्यासाठी जगाचं शेवटचं टोक निवडलं होतं.
चालत असताना मला माझ्या पायात थोडासा थकवा जाणवत होता. मी स्वतःशीच बडबड करत होतो की, दीपक, हिंमत हारू नकोस, आता मावशीचं गाव येणार आहे, असे म्हणत मी त्या अंधाऱ्या रस्त्यावरून चालत होतो. दुरून दिसणाऱ्या प्रकाशावरून या वाटेवर पडलेले दुसरे छोटे गाव येणार असल्याचे मला स्पष्ट दिसत होते. या प्रकाशावर नजर ठेवून मी स्वतःला धीर दिला आणि पुढे चालत राहिलो. काही अंतर चालून गेल्यावर माझे पाय दुखायला लागले आणि मी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या एका मोठ्या दगडावर विश्रांती घेण्यासाठी जाऊन बसलो. बस स्टँडपासून आत्तापर्यंत मी दोनच ठिकाणी काही क्षण थांबलो होतो. गावातील दिवे अजूनही दूरवर दिसत होते. मी थकवा दूर करण्यासाठी बसलो होतो. पण आता इथून उठू वाटत नव्हतं. जमिनीवर बसून आरामात झोपावं असं माझ्या मनाला वाटत होतं. पण मी फक्त हा विचार करू शकत होतो, पण इथे झोपू शकत नव्हतो. त्यामुळे बराच वेळ तिथे बसून सिगरेट ओढत होतो. पुन्हा चालायला सुरुवात केली तरच आपण मावशीच्या गावात पोहोचू शकतो असा विचार करून मी पुन्हा पायी चालायला सुरुवात केली, कारण तिथे काही वन्यजीवांपासून मला धोका होता. काही पावले चालताच माझ्या उजव्या बाजूने काहीतरी गेल्याचा आवाज ऐकू आला, म्हणून मी जागीच थांबलो आणि सावध होऊन मोठ्या डोळ्यांनी आजूबाजूला पाहू लागलो. हृदयाचे ठोके आपोआपच वाढले होते. ती काळोखी रात्र होती, त्यामुळे स्पष्ट काही दिसत नव्हते. रानडुकरे किंवा कुत्रे असावे असा विचार करत मी स्वतःला धीर दिला आणि पुन्हा चालू लागलो. हृदयाचे ठोके अजूनही कमी झाले नव्हते. माणसाला संकटात नेहमी देवाची आठवण येते आणि माणूस इतका स्वार्थी आहे की त्याला संकटातच देव आठवतो. मीही देवाचे नामस्मरण करत चालू लागलो. देवाच्या नामस्मरणाने हृदयाला खूप धैर्य मिळाले होते. दुसरे गाव जवळ आले होते. आजूबाजूला शेती असल्यामुळे रस्ता गावातूनच होता, त्यामुळे मला गावातून जावं लागलं. गावात प्रवेश करण्यापूर्वी मी कुत्र्यांपासून बचाव करण्यासाठी हातात काठी उचलली. एका घराबाहेर एक दिवा जळत होता, तर काही घराबाहेर लोक झोपलेली दिसत होती. सहसा ग्रामीण भागात उन्हाळ्यात लोक घराच्या बाहेर अंगणात झोपतात. दोन गल्ल्या पार करून मी आता बऱ्यापैकी मोकळ्या रोडला लागलो होतो. एका बाजूला दोन तीन कुत्रे शांत झोपली होती. मानवी पावलाचा आवाज ऐकून त्यातल्या एका कुत्र्याने डोके वर काढून माझ्याकडे पाहिले. ते कुत्रं माझ्याकडे बघत असल्याचे पाहून मी सावध झालो. कुत्र्याने काठी बघून आपल्यावर हल्ला करू नये म्हणून मी माझ्या हातातील ती काठी लपवली. कुत्रा माझ्याकडे बघतच राहिला, पण त्या कुत्र्याने गावातलाच माणूस असावा असे समजून त्या कुत्र्याने पुन्हा आपले डोके जमिनीवर टेकवले. मी कुत्र्यावर नजर ठेवून पुढे चालत राहिलो. तिथून थोडे पुढे गेल्यावर मला समाधान वाटले. मला पुढे अजून अडीच किलोमीटर चालायचे होते.
मावशीच्या गावाच्या अगोदर वाटेत एक गाव होते आणि मी त्या गावाबाहेर पडलो होतो. मी खूप थकलो होतो, पण मुद्दा असा होता की मला इथे कोणीच ओळखत नव्हते, जेणेकरून त्यांच्या इथे मी रात्र घालवू शकलो असतो. दीपक, हिंमत ठेव, आता मावशीचे गाव जवळ आले आहे, असे मी स्वतःशीच बडबडत होतो. त्या क्षणी वाटेत असणारे एक जुने मातीचे घर दिसले. कुत्र्यांच्या आवाजामुळे त्या घराचा दरवाजा उघडून एक तरुण मुलगी बाहेर आली आणि ती हळूहळू माझ्याच दिशेने चालू लागली. त्या मुलीने जवळ येताच मला विचारले, तुम्ही कोण आहात आणि इथे रात्रीच्या वेळी काय करत आहात? ती अठरा एकोणीस वर्षाची सुंदर मुलगी होती. तिने साधे कपडे घातलेले होते. हाताने समोरच्या गावात इशारा करत मी तिला म्हणालो, मला त्या गावात जायचे आहे. इच्छा नसतानाही माझी नजर त्या मुलीच्या पायाकडे गेली. मी ज्या नजरेने तिला बघत होतो याचा अर्थ समजून ती मुलगी हसत म्हणाली, घाबरू नका, मी काही भूत नाही. यावर मी थोडं हसलो. त्यानंतर त्या मुलीने दुसरा प्रश्न केला, तुम्ही कुठून आलात? मी शहरातून आल्याचे सांगितले आणि म्हणालो, माझी मावशी या समोरच्या गावात राहते, ज्यांना मी भेटायला इथे आलो आहे. एस टी बस खराब झाल्यामुळे मला उशीर झाला. ती मुलगी म्हणाली, त्या गावातल्या मुली आमच्या शाळेत शिकायच्या. त्या मुलींपैकी एक माझी वर्गमैत्रीण, खूप चांगली मैत्रीण होती, जिचे नाव अर्चना आहे. तिला भेटून बरीच वर्षे झाली. ती मुलगी विचित्र आणि उदास स्वरात म्हणाली. यावर मी म्हणालो, अर्चना? अर्चना तर माझ्या मावस बहिणीचेही नाव आहे. मी अचानक नाव सांगितले आणि तिने परत विचारले, ती अर्चना तुमची बहीण आहे का? हो, ती माझ्या मावशीची मुलगी आहे. तिचे अजून लग्न झाले नाही का? आणि ती बरी आहे ना? अर्चनाचे नाव ऐकताच त्या मुलीच्या डोळ्यात चमक आली. हो हो, ती बरी आहे आणि दोन महिन्यानंतर तिचे लग्न आहे. तुला तिने सांगितले नाही का? यावर तिने काहीच उत्तर दिले नाही आणि तिला माझ्या मावस बहिणीच्या वडिलांचं नावही माहीत होतं. मी तिला तिचे नाव विचारले. ती म्हणाली, माझे नाव रीमा आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती इथे उभी राहून माझ्याशी बराच वेळ बोलत होती, जसे काही तिला कोणाचीही भीती नाही आणि तिला तिच्या कुटुंबाशी कोणतीही समस्या नाही. ती म्हणाली, तुम्ही असं करा, रात्र आमच्या घरी घालवा आणि सकाळी लवकर उठून तुम्ही तुमच्या मावशीच्या घरी जावा. तुम्ही खूप लांबून पायी चालत आले आहे आणि थकलीही असेल. तुम्हाला जेव्हा कुत्र्यांनी घेरले होते तेव्हा मी तिथेच उभी होते, कारण की मला कुत्र्यांची खूप भीती वाटते, म्हणून मी गुपचूप पाहत होते. रीमाचे शेवटचे शब्द ऐकून मी हसलो. त्या मुलीची ऑफर काही वाईट नव्हती. चालून मी खरंच खूप थकलो होतो, पण अनोळखी मुलीच्या घरी रात्र घालवणे योग्य नव्हते. कदाचित तिच्या घरच्यांना हे आवडणार नाही असा मी विचार केला आणि त्या मुलीकडेही आपले विचार मांडले. यावर ती मुलगी म्हणाली, घरात फक्त माझी आई आहे. ती मुलगी असे बोलल्यावर मी आणखीनच आश्चर्यचकित झालो.
तुम्ही माझ्या मैत्रिणीचे मावस भाऊ आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी अनोळखीही नाही. त्या मुलीने हसत हसत हे सांगताच मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले. सहानुभूतीपोटी त्या मुलीने दीपकला आपल्या घरात रात्र काढण्यास सांगितले होते, जेणेकरून त्याला आणखी अडचणींना सामना करावा लागणार नाही. इथून तुम्ही सकाळी चहा पाणी करून तुमच्या मावशीच्या घरी जाऊ शकता. मी रीमाच्या ऑफरवर क्षणभर विचार केला आणि मग माझी बॅग उचलून मी तिच्यासोबत चालू लागलो. उरलेले दोन किलोमीटरचा प्रवास करण्यापेक्षा उरलेली रात्र इथेच घालवून पहाटेच निघालेले बरे असा विचार करत मी तिच्यासोबत तिच्या घरापाशी गेलो. घरात प्रवेश करताच मला खूप आश्चर्य वाटले. एका खोलीच्या बाहेर छोट्या अंगणात दोन खाटा होत्या. त्यांच्यापैकी एक खाट रिकामी होती आणि दुसऱ्या खाटेवर कोणीतरी चादर पांघरून झोपले होते, जी बहुधा रीमाची आई असावी. घर अजिबात स्वच्छ नसल्याचे पाहून मला आश्चर्य वाटले. जणू काही फार दिवसापासून इथे कोणीच राहत नाही असे वाटत होते. एका खोलीचा दरवाजाही गायब होता. रिकाम्या खाटाकडे बोट दाखवत रीमा मला म्हणाली, तुम्ही या खाटावर झोपा. ते दोघीच मायलेकी या घरात राहतात आणि कदाचित त्यांना कोणाचाच आधार नसावा असे मला वाटत होते. म्हणूनच गरिबीमुळे घराची अशी अवस्था झाली असावी. काही प्रश्न न विचारता मी माझी बॅग खाली ठेवली आणि खाटावर आडवा झालो. कदाचित मला भूक लागली असावी असे रीमाला वाटले, म्हणून रीमाने मला विचारले, तुम्हाला भूक लागली नाही का? मला भूक लागली होती, पण घरची परिस्थिती आणि त्यावेळची परिस्थिती पाहता आपल्यामुळे या लोकांना त्रास होऊ नये असे मला वाटत होते. अचानक रीमाच्या आईने तोंडावरची चादर काढून विचारले, रीमा, हा मुलगा कोण आहे? आई, हे माझ्या मैत्रिणीचे मावस भाऊ आहे. गाडी खराब झाल्यामुळे त्यांना खूप उशीर झाला. काही कुत्र्यांच्या आवाजामुळे मी उठले होते, तेव्हा यांना पाहिले आणि विचारपूस केल्यावर ते माझ्या मैत्रिणीचे मावस भाऊ निघाले आणि रात्र खूप झाली असल्यामुळे त्यांना मी मुक्काम करण्यासाठी आपल्या घरी घेऊन आले. यावर रीमाची आई म्हणाली, शाबास मुली, कदाचित हे आपली मदत करतील. असे बोलून रीमाच्या आईने पुन्हा तोंडावर चादर ओढून घेतली. रीमाच्या आईचे बोलणे ऐकून मला धक्काच बसला. कदाचित हे आपली मदत करतील? तिच्या आईचे हे बोलणे ऐकून मी रीमाला विचारले, मी तुम्हाला कसली मदत करू शकतो?
रीमा म्हणाली, काही नाही, तुम्ही आराम करा. रीमा एवढंच बोलली. मी गप्प झालो, पण माझ्या मनात अजूनही अनेक प्रश्न फिरत होते. कदाचित या लोकांना माझ्याकडून काही आर्थिक मदत हवी असेल असा मी विचार केला आणि आपली बाजू बदलली. मी ठरवले होते की सकाळी निघण्यापूर्वी या लोकांना नक्कीच मदत करायची. थकल्यामुळे मी लवकरच झोपी गेलो. सकाळी सूर्याची किरणे माझ्या अंगावर पडल्यामुळे मी झोपेतून जागा झालो. आधी मला समजलेच नाही की मी कुठे आहे. मग रात्रीचे संपूर्ण दृश्य डोळ्यासमोर तरळले. मी पटकन खाटावरून उठून आजूबाजूला पाहिले, पण माझ्याशिवाय इथे कुणीच नव्हते. एक अंगणात तुटलेली खाट होती. तिच्याकडे बघून असे वाटत होते की जणू काही वर्षानुवर्ष ती खाट इथे पडून आहे. काही वेळ मी तिथेच बसून राहिलो. रीमा किंवा तिची आई कधी येईल त्यांच्या येण्याची वाट पाहत राहिलो. बराच वेळ वाट पाहूनही तिथे कोणीच आले नाही, म्हणून मी रीमाला हाक मारू लागलो. त्यानंतर मी त्या घरात प्रवेश केला. घरात गेल्यावर मी बघितले की तिथे एका तुटलेल्या खुर्चीशिवाय दुसरे काहीच नव्हते. खोलीची अवस्थाही खूप वाईट होती. काय करावे मला समजत नव्हते. रात्रीची संपूर्ण घटना स्वप्न होते असे मला वाटत होते, पण माझी या घरातली उपस्थिती हेही एक वास्तव होतं, ज्यावरून मी या घरात स्वतःच्या इच्छेनुसार नाही तर कोणीतरी मला इथे घेऊन आले असेल हे दाखवून दिलं जात होतं. रात्री जी मुलगी मला इथे घेऊन आली होती ती आता इथे कुठेच दिसत नव्हती आणि घराच्या स्थितीवरून असे वाटत होते की जणू काही वर्षानुवर्ष इथे कोणीच राहत नाही. सकाळी मला या घरातून बाहेर पडताना पाहून काही लोक माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होते, जणू मी माणसाऐवजी दुसरेच काहीतरी आहे. मावशीच्या घरी पोहोचेपर्यंत वाटेने मी रात्रीच्या घटनेचा विचार करत करत मावशीच्या घरापाशी पोहोचलो. मी माझ्या मावशीला आणि मावस बहीण भावाला पाहून खूप खुश झालो. त्यांनी विचारले असता मी रात्रीच आलो असल्याचे सांगितले. उशीर झाल्यामुळे मला आधीच्या गावात कोणीतरी त्यांच्या घरी थांबवले होते, म्हणूनच मी सकाळी इकडे आलो. मी रात्री जिथे मुक्काम केला होता त्याबद्दल त्यांना थोडेसे सांगितले. तिसऱ्या दिवशी माझा मावस भाऊ मला त्याच्या एका मित्राला भेटायला घेऊन गेला. हे तेच गाव होते जिथे मला ती मुलगी भेटली होती आणि मी त्यांच्या इथे मुक्काम केला होता. मी माझ्या मावस भावाच्या मित्राला त्या घराबद्दल विचारले तेव्हा तो आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, दादा, तुम्ही हे का विचारताय? यावर मी त्याला रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. माझे बोलणे ऐकून माझा मावस भाऊ आणि त्याच्या मित्रांनी तोंडावरच हात ठेवला. ते दोघंही माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने बघत होते, जणू काही माझ्या मानसिक स्थितीवर संशय घेत होते. तुम्ही असे का माझ्याकडे बघत आहात? मी आश्चर्याने विचारले. तेव्हा त्यांनी जे काही सांगितले ते ऐकून मी त्यांच्याकडे डोळे विस्फारून पाहत राहिलो.
माझ्या मावस भावाने सांगितले की, दीपक, तू ज्या घराबद्दल बोलत आहेस ते अनेक वर्षांपासून बंद आहे. या घरात खरे तर एक मुलगी आणि तिची आई राहत होती. ते धर्माने पारशी होते, पण त्या दोघी मायलेकी खूप चांगल्या होत्या. या गावात पारशी लोकांची इतर बरीच घरे आहेत आणि ती सर्व खूप छान मनमिळाऊ लोक आहेत. रीमा आणि तिची आई पण अशीच होती. एके रात्री कोणाला न सांगता कळत नाही या दोघी कुठे गेल्या. गावातील लोकांनी त्यांचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र गावकऱ्यांना त्यांचा काहीच पत्ता लागला नाही. आणि काल रात्री तुम्ही त्यांना त्या घरात पाहिलं असं म्हणताय? दीपकचा मावस भाऊ आणि त्याचा मित्र त्याच्याकडे बघत म्हणाला. पण जेव्हा मी त्यांना रीमाचे नाव, वय आणि उंची सांगितली तेव्हा त्या दोघांनाही धक्काच बसला आणि ते म्हणाले, हो हो, ती अगदी तशीच होती. त्यानंतर ते तिघेही न कळत त्या घरात गेले. हे कोणालाच समजले नाही. त्या घरात शांततेशिवाय तिथे काहीही नव्हते. ते अगदी जुने मातीचे मोडकळीस आलेले घर होते. दीपकने सांगितलेले ते घर अगदी तसेच होते. त्या दोन्ही खाटा अजूनही तशाच पडून होत्या. आम्ही तिघेही मनात अनेक प्रश्न घेऊन घराच्या बाहेर पडलो. पण मला हे नक्कीच माहीत होते की रीमा नावाची मुलगी जर भूत नसेल तर ती सर्वसाधारण मनुष्याप्रमाणेही नाही. कारण मला आठवलं की त्या रात्री रीमा म्हणाली होती की मी तुम्हाला बराच वेळेपासून पाहते, मात्र तिला कुत्र्यांची भीती असल्याने ती पुढे आली नाही. प्राण्यांमध्ये अशी खासियत असते की ते असे काही पाहू शकतात जे मानव पाहू शकत नाही. दीपकने सगळा प्रकार त्याच्या मावस बहीण अर्चनाला सांगितला. तिनेही तोंडावर हात ठेवला. अर्थात रीमा नावाची एक पारशी मुलगी माझ्यासोबत शिकत होती आणि ती माझी चांगली मैत्रीण होती. पण ती अनेक दिवस शाळेत आली नाही. तेव्हा शिक्षिकेने शाळेच्या वॉचमन काकांना रीमाच्या घरी पाठवले. वॉचमन काकांच्या म्हणण्यानुसार रीमा आणि तिची आई बऱ्याच दिवसापासून अचानक बेपत्ता झाल्या आहेत. आणि आता दादा तू म्हणत आहेस की तुला ती तिच्याच घरात दिसली. कदाचित ती परत आली असेल, असा विचार अर्चनाने व्यक्त केला. पण मला माहीत होतं की ते काहीतरी वेगळंच आहे. ती परत आली असती तर त्यांच्या घरची परिस्थिती तशी राहिली नसती आणि दिवसाही त्यांना भेटली असती. या गोष्टीची चौकशी करणार असे मी ठरवले होते. म्हणून दुसऱ्या दिवशी रात्री मी त्याच गावात माझ्या मावस भावाच्या मित्राच्या घरी हजर होतो. रात्री साडेदहा वाजता मी त्याच्या घरातून निघून रीमाच्या घराबाहेर जाऊन बसलो. मी तिथे बराच वेळ बसून पुन्हा माझ्या मावस भावाच्या मित्राच्या घरी आलो. पण रीमा न दिसल्याने माझा हेतू पूर्ण झाला नाही. दुसऱ्या दिवशी रात्री मी पुन्हा तिथे हजर झालो. रात्रीचे साडेबारा वाजले होते. मला रीमाच्या घराजवळ अंधारात काही दिसल्यासारखे झाले.
म्हणून मी त्या दिशेने चालायला लागलो. मी रीमाला जवळ येण्यापूर्वीच ओळखले होते, पण आज तिच्या चेहऱ्यावर काही जखमा दिसत होत्या. तिचे कपडे फाटलेले होते. अंगावर अनेक ठिकाणी चावाने ओरखडल्यासारखे स्पष्ट दिसत होते. पण त्या रात्री असे काही दिसले नाही. मी तिला म्हणालो, तू कोण आहेस आणि तुझ्या अंगावर या जखमा कशामुळे झाल्या? यावर रीमा म्हणाली, माझ्या मागे ये. ती असे बोलल्यावर मी क्षणभर विचार केला आणि मग मी रीमाच्या मागे मागे जाऊ लागलो. मी तिच्या मागे घरात शिरलो तेव्हा मला धक्काच बसला. त्या रात्रीप्रमाणेच आजही चादर पांघरून खाटावर कोणीतरी झोपले होते. पावलांचा आवाज ऐकून खाटावर असलेल्या व्यक्तीने चेहऱ्यावरून चादर काढून विचारले, रीमा, कोण आले आहे? आई, दीपक आला आहे. बरं झालं, कदाचित आता आपल्याला न्याय मिळेल. असे बोलून त्यांनी पुन्हा तोंडावर चादर ओढून घेतली. रीमा मला खुणवत खोलीच्या आत गेली. मलाही आश्चर्य वाटले आणि मी तिच्या मागे मागे खोलीत गेलो. रीमा खोलीच्या मधोमध जमिनीकडे बघत उभी होती. रीमा जमिनीकडे बोट दाखवत म्हणाली, आम्ही अनेक वर्षापासून इथे आहोत. तेव्हा मला धक्काच बसला आणि मी रीमाकडे पाहिले. ती जमिनीकडे पाहत होती. काही वेळाने तिने डोके वर करून माझ्याकडे बघितले आणि ती सांगू लागली, काही वर्षापूर्वी एका रात्री आई आणि मी घरात झोपलो होतो. तेव्हा अचानक तोंडाला फडकं बांधलेली तीन तरुण मुले आमच्या घरात घुसले आणि आम्ही उठण्याआधीच त्यांनी आईला दोरीने बांधले आणि मला दोघांनीही ताब्यात घेतले. ते तीन मुले याच गावातील रहिवासी होती आणि ते चोरीच्या उद्देशाने आले नव्हते. असो, आमच्या घरात माझ्याशिवाय दुसरी मौल्यवान वस्तू नव्हती. ते फक्त माझ्यासाठीच आले होते. किती वेळ ते माझ्यावर त्यांची लाळ टपकवत होते मला माहीत नाही. त्यांनी एक एक करून आपली वासना शमवली. इतक्यात त्यांच्यापैकी एकाच्या चेहऱ्यावरचे बांधलेले फडके निघाले. तेव्हा मी त्याला लगेच ओळखले. तो आमच्याच गावातला होता. मी त्यांचे हे कृत्य गावातील लोकांना आणि पोलिसांना सांगायचे ठरवले होते आणि कदाचित त्यांनाही हे माहीत होतं. त्यामुळे त्यांनी माझी आणि माझ्या आईची निर्घृणपणे हत्या केली. पण माझ्या आईने डोळे उघडले तेव्हा ते आमच्या खोलीची जागा सपाट करत होते. माझी आई एका बाजूला बसून त्यांना शांतपणे पाहत होती. मी आईला हाक मारली आणि तिच्या जवळ धावले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझा आवाज तिघांपैकी कोणालाही ऐकू येत नव्हता. जेव्हा ते बाहेर जायला लागले तेव्हा मी त्यांचा मार्ग अडवण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांना रोखू शकले नाही आणि ते निघून गेले. त्यानंतर मी आजपर्यंत अनेकांना सांगण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, पण ना कोणी मला पाहू शकले ना त्यांना माझा आवाज ऐकू आला. त्या रात्री तू मला पाहिल्यावर मला खूप आनंद झाला. तू पहिला व्यक्ती होतास ज्यांनी मला मी मेल्याच्या नंतर पाहिले होते. म्हणून मी विचार केला की मी तुम्हाला माझी संपूर्ण कथा सांगेन आणि जर तुम्ही आमच्यासाठी काही करू शकलात तर ते आमच्यावर उपकार होईल. ते मुलं अजूनही या गावात राहतात. मी त्यांना रोज पाहते, पण काही करू शकत नाही. मी विचारले, तुला माझ्याकडून काय मदत हवी आहे? यावर ती म्हणाली, आम्हाला न्याय हवा आहे. ज्यांनी माझ्यावर अत्याचार केले आणि माझ्या आईला आणि मला मारले त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तुम्ही पोलिसांकडे जा आणि त्यांना संपूर्ण आमची घटना सांगा, जेणेकरून पोलीस त्या मुलांना अटक करेल. यावर मी रीमाला म्हणालो, मी स्वतः पोलीस आहे. मी हे तिच्यासमोर उघड करताच रीमाने अस्वस्थपणे माझ्याकडे पाहिले. जणू तिचा माझ्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. खरंच तुम्ही पोलीस आहात का? रीमाच्या स्वरात आश्चर्य आणि आनंद होता. होय, मी पोलीस आहे आणि चांगल्या पोस्टवर देखील आहे. मी जवळच्या पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती दिली असती, पण कोणीही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. उलट माझी चेष्टा केली जाईल आणि मला असे देखील म्हणले जाईल की तुमच्यासारखे मोठे ऑफिसर अशा गोष्टींवर विश्वास ठेवायला लागले तर आपल्या देशाचे काय होईल? आणि जर मी या घटनेच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी कोर्टात याचिका दाखल केली तर मला कोर्टात पुरावे सादर करावे लागतील आणि त्यानंतर याचा तपास चालू होईल. पण माझ्याकडे असा कोणताही पुरावा नाही की ज्याच्या मदतीने मी हे सिद्ध करू शकतो की ते तिघे खुनी आहेत. माझे बोलणे ऐकून रीमाच्या चेहऱ्यावर निराशा पसरली. पण मी एक वचन देतो की तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल. त्यानंतर मी तिथून बाहेर पडलो. दुसऱ्या दिवशी मी इथून परत शहरात गेलो. बरोबर पंधरा दिवसांनी ती तीन मुलं एक एक करून गायब झाली. त्यांचा शोध घेण्यात आला, पण ते सापडले नाही. एके दिवशी सकाळी रीमाच्या घराबाहेर तिघांचेही अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह सापडले. ही बातमी गावात कशी पसरली ते कळले नाही की त्यांच्याकडून बदला घेण्यात आला आहे. तिच्या आईच्या आत्म्याने त्यांची हत्या केली असे गावात बोलले जात होते. त्यानंतर जवळ असलेल्या चौकीतून पोलीस आले आणि त्यांनी पुढील तपास चालू केला. तेव्हा तपासात पुढे आले की या तीन तरुण मुलांनी रीमावर बलात्कार केल्यानंतर तिची आणि तिच्या आईची हत्या केली आणि तिला त्यांच्या घरात पुरले. याची सत्यता पडताळण्यासाठी पोलिसांनी गावातील लोकांच्या मदतीने रीमाच्या घरातील खोलीचे खोदकाम केले असता तिथे दोन मानवी सापळे आढळून आले, जे रीमा आणि तिच्या आईचे होते. पण पोलिसांना त्या तीन तरुण मुलांना कोणी मारले हे आजपर्यंत कळले नव्हते. गावातील लोकांचे असे म्हणणे होते की त्या मायलेकींनी आपला बदला पूर्ण केल्याचे बोलले जात होते.
काही दिवसांनी पोलिसांना फाईल बंद करावी लागली. आज मी दोन वर्षानंतर पुन्हा मावशीला मावशीच्या गावी भेटायला आलो होतो. रीमाच्या घरासमोरून जात असताना मी अचानक त्या घराकडे नजर टाकली, पण तिथे काहीच नव्हते. आणि मला माहीत होते की रीमा पुन्हा कधीही दिसणार नाही, कारण तिचा आत्मा न्यायासाठी भटकत होता आणि तिला न्याय मिळाला होता. खरं तर दीपक हा एक डॅशिंग पोलीस ऑफिसर होता. शहरातील अनेक गुंड त्याच्या नावानेच थरथर कापायचे. दोन वर्षांपूर्वी त्याने त्याच्या दोन मित्रांच्या मदतीने त्या तीन मुलांचे अपहरण केले होते, ज्यांनी रीमाच्या शरीराचे लचके तोडले होते आणि त्या मायलेकींची निर्घृण हत्या केली होती. त्या तीन तरुण मुलांचे अपहरण केल्यानंतर त्या तीन मुलांनी त्या रात्रीची संपूर्ण कहाणी सांगितली. पण ते विचार करत होते की त्यांना कोणी पाहिले नाही, मग आमचे नाव समोर आले कसे? पण ते विसरले होते की ज्याला भूगर्भातील स्थिती देखील माहीत आहे, तो त्यांच्या कृतीपासून अनभिज्ञ कसा राहील? बळी कोणीही असो, बळी देवाच्या जवळ असतो. त्यांना न्याय मिळणार नाही हे कसे शक्य आहे? रीमाच्या सांगण्यावरून दीपकने त्यांना पेटवून दिले होते. ते रीमाला पाहू शकले नाही. त्यामुळे दीपकला ही माहिती कोणी दिली हे त्यांना कळू शकले नाही. रीमाने दीपकचे आभार मानले आणि ती कायमची दृष्टीआड झाली. त्या रात्री दीपकला उशीर होणे आणि रीमाला त्याला भेटता यावे म्हणून गाडी खराब झाल्याचे ही निमित्त असावे. मित्रांनो, ही गोष्ट आवडल्यास लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.